ग्रामपंचायतच्या विहिरीवरील पंप हाऊसमधील 1,40,000 रुपये किमतीच्या कापसाची चोरी. शेवगाव पोलिसात शरद अनिल थोरात व इतर 5 ते 6 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल. ग्रामसेवक सुनील काळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील ग्रामपंचायतच्या ताब्यात असणाऱ्या गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीवरील पंप हाऊसमध्ये ठेवलेला 1,40,000 रुपये किमतीचा 20 क्विंटल कापूस हा पंप हाऊसमध्ये अधिकाऱ्यांनी सील करून ठेवला होता. तो कापूस कोणाचीही परवानगी न घेता गावातीलच शरद अनिल थोरात व इतर 5 ते 6 लोकांनी आयशर टेम्पोमध्ये भरून चोरून नेल्याप्रकरणी शेवगाव पोलिसात ग्रामसेवक सुनील काळे यांच्या फिर्यादीवरून भादवी 454, 380, 188 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या ग्रामपंचायतच्या मालकीच्या विहिरी व तेथील पंप हाऊसवर शरद अनिल थोरात हा मालकी हक्क दाखवत असल्याने शेवगावचे तहसीलदार राहुल गुरव व गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी सार्वजनिक विहिरी व पंप हाऊस ग्रामपंचायतच्या ताब्यात असल्याने आणि शासकीय असल्याने जवळचे अतिक्रमण काढून घेण्यासाठी त्यांनी थोरात यांना आदेश दिले होते. परंतु त्यांनी अधिकाऱ्यांनाही न जुमानता पंप हाऊस हा आपल्या मालकीचा असल्याचे दाखवत अधिकाऱ्यांनी केलेले सील तोडून तेथील कापूस चोरून नेल्याने शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहयाद्री लाईव्हसाठी अहमदनगर शेवगाव प्रतिनिधी जयप्रकाश बागडे.
भगवान पाटेकर, बालमटाकळी, तालुका शेवगाव. दिनांक 14 जून रोजी माझ्या मी काही खाजगी कामानिमित्त शेवगाव या ठिकाणी गेलो असता मला माझ्या गावचे सरपंच डॉक्टर बामदळे, त्याचप्रमाणे ग्रामसेवक श्री काळे भेटले. त्यांना त्या ठिकाणी माहिती विचारली असता त्यांनी बालमटाकळीमध्ये जो काही घडलेला प्रकार आहे तो सांगितला. नंतर मीही त्यांच्यासोबत माननीय PI Bhadane साहेब यांना भेटण्यासाठी गेलो आणि 5 वाजता त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो असताना तो गुन्हा साधारणपणे रात्री 10:30 वाजता दाखल झाला. म्हणजे प्रशासन हे प्रचंड दबावाखाली असल्याचं मला जाणवलं. त्याबाबत मीही PI साहेबांना स्वतः बोललो किंवा तुम्ही जर सर्वसामान्यांसाठी किंवा एका गावचा विषय असताना या अशा एवढ्या संवेदनशील विषयामध्ये जर असं दुर्लक्ष करत असाल तर सामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? मग नंतर हा गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल होऊन खऱ्या अर्थाने बालमटाकळी ग्रामपंचायत आणि बालमटाकळी ग्रामस्थांना न्याय मिळाला असं मला वाटतं. आणि या गुन्ह्याचा योग्य पद्धतीने तपास करून पोलीस प्रशासनाने दोषी व्यक्तीवर योग्य ती कडक कठोरात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.